नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. तर मित्रांनो, प्रति थेंब अधिक पीक प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना मग शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची राबवली जाणारी योजना आणि त्यालाच पूरक योजना जी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाते. तर मित्रांनो बघू शकता ही योजना मित्रांनो मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना जी आहे ही फक्त आवर्षणग्रस्त, दुष्काळग्रस्त आणि नक्षलग्रस्त भागासाठी ही योजना सरकारच्या माध्यमातून राबवली जाते. तर मित्रांनो, तर हे बघू शकता जी आर आलेला आहे, चौदा फेब्रुवारीला हा जी आर आलेला आहे. मुख्यमंत्री शाश्वत सिंचन कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सूक्ष्म सिंचन घटना घटकांतर्गत देणाऱ्या देण्यात येणाऱ्या पूरक अनुदानाकरिता एकशे चौवेचाळीस कोटीचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता चारशे कोटीच्या निधीला मान्यता दिलेली आहे आणि आता एकशे चौवेचाळीस कोटीचा हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता प्रस्तावना, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आवर्षण ग्रस्त तसेच आवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना राबविण्यास दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबविण्याचा निर्णय शासनाने अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे आपले अल्पभूधारक शेतकरी आहे यांना राज्याचा राज्य शासनाचा हिस्सा प पंचवीस टक्के आणि ब बहुभूधारक श आपलं तीस अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी तीस टक्के आणि बहुभूधारक शेतकऱ्यांसाठी पण पंचवीस टक्के हिस्सा दिला जातो, जो की प्रधानमंत्री सूक्ष्म योजनेअंतर्गत पन्नास टक्के हिस्सा आज केंद्र शासनाचा असतो आणि पंचवीस तीस टक्के हा हिस्सा राज्य शासनाचा असतो. तर असं दोन्ही मिळून पंच्याहत्तर टक्के आणि ऐंशी टक्के असं हे अनुदानाचं स्वरूप असतं मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता सन दोन हजार पंचवीसमधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेचा योजनेच्या चारशे कोटीच्या सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी तीनशे कोटी, वैयक्तिक शेततळे या घटकांसाठी शंभर कोटी कार्यक्रमास दिनांक सोळा मे दोन हजार रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालय आयुक्तालयाकडून सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकांसा घटकासाठी प्राप्त निधी मागणी व सद्यस्थितीत असलेल्या प्रलंबित दायित्वाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनाकरिता पूरक अनुदान घटकासाठी एकशे चौवेचाळीस कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारात होती. त्यानुसार शासन निर्णय पुढीलप्रमाणे घेत आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय बघू शकता. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात हा मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता एकशे चौवेचाळीस को कोटी निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत ठिकाणी पुढील प्रमाणे वितरण पुढील प्रमाणे. तर बघू शकता मित्रांनो, सूक्ष्म सिंचन केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक सूक्ष्म अनुदान. तर मित्रांनो बघू शकता एकशे चव्वेचाळीस कोटीचा निधी वितरित करण्यात आलेला आहे, जो की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी आपल्याला चारशे कोटीची नि निधी आणि शेततळ्यासाठी शंभर कोटीचा निधीला मंजुरी देण्यात आली होती. तर आता बरेच जवळपास एक वर्ष झालं तर बरेच शेतकऱ्यांचा ऐंशी टक्के, पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्के अशा अनुदानावर ठिबक सिंचन भेटतं आणि कमी पाण्यामध्ये शेतकऱ्यांना उत्पन्नासाठी घेण्यासाठी या ठिबक सिंचनचा मोठा हातभार लागतो. तर मित्रांनो, आता बरेच एक वर्ष झालं तेव्हापासून आता निधी शेतकऱ्यांचा रखडलेला होता, तर आता तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. ही एक छोटीशी माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.